माणसं येतात जातात मित्रांनो, आठवणी फक्त शिल्लक राहतात. माणसं येतात जातात, पद आणि खुर्च्या शिल्लक राहतात. म्हणून माणसाच्या जीवनाची जडणघडण होत असताना ज्या त्या ठिकाणी काम करत असताना आपली भूमिका ज्यांना बजावावी लागते त्या वेळेला त्या त्या निर्बंधाप्रमाणे आपल्याला वागावं लागतं. माझ्या कल्पनेप्रमाणे आणि अनुभवाप्रमाणे 15 मे 1969 साली या संकुलाची स्थापना होत असताना त्या ठिकाणचे 6-7 शिक्षक, संस्थेतले सगळे पदाधिकारी आणि आठवीच्या वर्गामध्ये दाखल झालेले 88 विद्यार्थी माझ्या डोळ्यासमोर उभा राहतात. 2025 साली ज्या वेळेला या संस्थेची अवस्था आपण पाहतो त्यावेळेला 275 सेवक इथं काम करत आहेत आणि 5000 ते 5200 विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणाचा लाभ घेत आहेत. हे चित्र उभा राहत असताना या ठिकाणी या संस्थेला, या संकुलाला पुढे नेत असताना ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले, ज्यांचं ज्यांचं या ठिकाणी योगदान आहे, कष्ट आहे आणि निसर्गाचा एक नियम आहे. काय नियम आहे? नवनिर्मितीमध्ये कुणाचं तरी योगदान असावं लागतं. त्या पद्धतीनं या संकुलामध्ये अध्यक्षापासून शिपायापर्यंत आपल्या आपल्या कृतीप्रमाणे ज्याचं त्यानं योगदान दिलेलं आहे, म्हणून या संस्थेचं हे चित्र आपल्याला दिसत आहे. आणि मग हे सगळं पाहत असताना आबासाहेबांच्या सारखं खमकं मार्गदर्शन करणारं नेतृत्व आमच्या बरोबर होतं. काही केलं तर चालत होतं, त्याच्यातून मार्ग निघत होता. परंतु आता आपला मार्ग आपल्याला निवडायचा आहे. त्याच्यासाठी उमदं नेतृत्व तुमच्या पुढे ठेवलेलं आहे. काही निर्णय गडबडीनं होत असतील, काही निर्णय घाईनं होत असतील, काही निर्णय मागं पुढे होत असतील, परंतु त्याला योग्य दिशा देण्याचं काम आम्ही सगळेजण केल्याशिवाय राहणार नाही. हे करत असताना या मगाशी.